खाली घे ना थोडं. हे रे, अरे जय, खाली घे ना.
साधे कार्यकर्ते की जे तुमचं काय असेल पॅनल, मला असं सांगण्यात आलं 2-3 लोक फक्त पूर्वी संचालक मंडळात होते असे आहेत आणि बाकीचे सगळे लोक हे नवीन आहेत. या नव्यांना संधी या ठिकाणी दिली, यातनं नवं नेतृत्व तयार होईल. माझी खात्री आहे की तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याने त्यांना या ठिकाणी यश येईल. दिवस 2-3 राहिले, घरोघर जावा, नम्रतेनं बोला, त्यांना बोलावून घ्या, त्यांना तुमची खूण सांगा आणि त्यांचं मतदान कसं होईल याची काळजी घ्या. हे करत असताना निवडणुकीच्या मतदानाच्या आदल्या दिवशी तुम्ही लोकांनी गावातल्या एक 15-20 15-20 मतदारांची जबाबदारी वाटून घ्या. हे 15 लोक तुम्ही आले, तुमचं काम त्यांना घेऊन यायचं, त्यांचं मतदान होईल हे बघायचं आणि पोचवायचं, बाकी काही नाही. काही लोक सत्तेचा गैरवापर करतील, काही लोक आणखीन काही देणं घेणं करतील, काय वाटेल ते झालं तर चालेल, कुणाला काय करायचं असेल त्यांनी करावं, पण आपण स्वच्छ निवडणूक करायची. आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं जे मत आहे, आपला जो अधिकार आहे तो कुणाला विकायचा नाही. आपल्याला संस्थेच्या हिताचं आणि आपल्या संसाराच्या हिताचं हा विचार करायचा आहे आणि त्या दृष्टीनं मतदान करायचं आहे. हे काम तुम्ही करा अशा प्रकारची अपेक्षा माझी स्वतःची आहे. यापेक्षा मी काय अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही. आज हे जे काही उभं केले ते चांगले चालवूया, लोकांच्या संसाराला हातभार लावूया, नव्या पिढीला पुढं करूया आणि नवं नेतृत्व सरकारामध्ये तयार करूया, हाच निर्धार करूया आणि कामाला लागूया.